शेतकरी मित्र, आपण बारामतीला कृषक या प्रदर्शन जे आपलं शेतीचं प्रदर्शन आहे ह्याच्यामध्ये आपण आलेलो होतो आणि ह्याच्यामध्ये आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपल्या बऱ्यापैकी भरपूर प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन पण आपण चांगल्या प्रकारे घेत असतो आणि कांद्याचं उत्पादन घेत असताना त्याच्यामध्ये पण आता नवीन नवीन आपण बदल केले पाहिजे. आपली जी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI technology ह्याच्या आधारे आपण कांद्याची शेती करीत असताना त्याचे कसा वापर करायचा आणि त्याचे काय रिझल्ट आहेत हे आपण सरांकडून जाणून घेऊ. सर, एकदा तुमची ओळख करून द्या आणि ह्याचे AI टेक्नॉलॉजीचे काय फायदे आहेत आपल्या कांदा पिकात त्याच्याबद्दल सांगा.
चालेल. नमस्कार, मी गर्जे चैतन्य, कृषी महाविद्यालय बारामतीचा विद्यार्थी. या ठिकाणी आपण कांद्याचा AIवर प्लॉट लावलेला आहे. या ठिकाणी 3 व्हरायटी लावलेल्या आहेत. एक भीमाशक्ती व्हरायटी आहे जी काही इंडियाची आहे आणि दोन एक रेड कोच आणि इकडल्या बाजूला मालबेक व्हरायटी आहे. ह्या नेदरलँडच्या व्हरायटी आहेत. त्या नेदरलँडची जी व्हरायटी आहे हिला म्हणजे AIवर सुटेबल आहे. आपल्या क्लायमेटमध्ये पण येते सध्या. हिला एकरी उत्पन्न जवळजवळ 30 टनापर्यंत आहे आणि हा जो कांदा आहे तो साठवणुकीसाठी 5 महिन्यापर्यंत साठवणूक करू शकतो आपण. त्याच्यानंतर हा प्रोसेसिंगला, त्याच्यानंतर बाहेर म्हणजे एक्सपोर्टसाठी बी वापरला जातो. याला भरपूर मागणी आहे बाहेरच्या देशात बी. त्याच्यानंतर याला पावडर पर्पजसाठी बी वापरला जातो. याला मुख्यतः म्हणजे मूळकूच कमी आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ पेस्ट अँड डिसीजचा जो अटॅक आहे तो कमी आहे. आता हे AIचं जे मशीन लावलेलं आहे हे जवळजवळ खालचे जे सेन्सर आहेत सॉईलचं, मॉइश्चरचं, त्याच्यानंतर pHचं आणि न्यूट्रियंटचं, ते सेन्सर जवळजवळ खालचे जे 2 सेन्सर आहेत ते 1 हेक्टरपर्यंत एरिया कव्हर करतं आणि वरचे जे वेदर स्टेशन आहे ते जवळजवळ आपलं 5 किलोमीटरपर्यंतचं एरिया कव्हर करतं. हे जर ऊसावर लावलं तर आपण जवळजवळ 25,000 रुपये याला खर्च आहे, पण त्याच्यातला जवळजवळ 17 ते 18 हजार रुपये सरकार त्याला सबसिडी देते. आणि कांद्यावर जर लावलं आपण तर कांद्यावर प्रत्येकाला लावायची गरज नाही. तुमच्या 20-25 शेतकऱ्याचा जर गट जर असला तर 1.25 लाख रुपये करून खर्च आहे. त्याच्यात प्रत्येक शेतकऱ्याला 5 ते 7 हजार रुपये खर्च येतो. ते खालचे दोन जे सेन्सर आहेत ते आपल्याला सेपरेट सेपरेट भेटतात आणि जे वरचे सेन्सर आहे ते 10-20 शेतकऱ्यामध्ये एक दिला जातो. तो 5 किलोमीटरपर्यंतचा एरिया कव्हर करतो. त्याच्यामुळे ते एक जरी बसवला 10-20 शेतकरी तरी पण फायदेशीर आहे.
आपण जे Fyllo कंपनीचा हे Niro बसवला हे ह्याचा काय फायदा आहे आपल्याला?
हे आपल्याला सॉईल मॉइश्चर किती आहे काय ते सगळं त्याला बी 2-3 सेन्सर आहेत. ते आपल्याला काय सांगतं, त्याच्यामध्ये सध्या जमिनीमध्ये न्यूट्रिएंट किती आहेत काय ते सगळं सांगतं. त्याच्यानुसार आपल्याला किती न्यूट्रिएंट द्यायचं आहे. शेतकरी सरसकट जे खत टाकतो त्याच्यापेक्षा ते सांगतं आपल्याला का ह्या एरियात खताचं प्रमाण कोणत्या खताचं कमी आहे, ज्या ठिकाणी पोटॅशियम कमी आहे, ज्या ठिकाणी युरिया कमी आहे, त्यानुसार आपण त्याच ठिकाणी तेवढं जर टाकलं तर आपला बराचसा खर्च वाचतोय. आणि पाण्याची बचत सुद्धा आपण 50% पाणी बचत करू शकतो कांदा पिकामध्ये, जे की सरसकट शेतकरी पाणी जे सोडून देतो, कांद्याची जशी भूक आहे त्यानुसार त्याला जे न्यूट्रिएंट खत जे पाहिजे ते आपल्याला हे AIचं तंत्रज्ञान सांगतंय.
दर 3 दिवसाला फवारा असणार आहे.
धन्यवाद.
हे कसं कळतं?
एक मिनिट.